तुम्ही मला मग एक तास झाला म्हणतात तुम्ही थांबू नका थांबू नका, का चोर आहे का मी?
मग चोर नाहीत काय, लय सावळीत काय तुम्ही?
हा, म्हणजे मी तुमच्यासाठी आलोय सोयाबीन काढ लागायला आणि तुम्ही म्हणतात सोयाबीन विकायसाठी आलात, मी चोर आहे का?
हा? हा. अहो चोरच आहे तुम्ही, साव नाहीत. म्हणजे आता तो रानात यायला जमलं नाही तुम्हाला, आता सोयाबीन काढ आले की कसं काय जमा लागले?
तुम्ही ह्यांच्या हातपाय तुमचे हातपाय थकलेत म्हणून माझा जीव चाललाय, तर तुम्ही मला चोर समजिता काय?
आज तुम्ही येऊच नका ना इकडं. काय नाही, माझे काय थकले हात पाय, अजून मला ताकद आहे, मी अजून काही बी कमवू शकतोय.
वा अरे वा, जे करावं भलं ते उचली तर कुदळ खोरं.
नाही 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 नाही, माझे अजून हातपाय थकलेले नाहीत, मी अजून पक्का आहे, अजून झटू शकतो, रानात मेहनत करू शकतो, तुमच्यासारखं आईच खाऊ नाही मी.
हा, तुम्हाला व्यवस्थित बोलायचं असलं तर बोला, मी जाईन नाही तर मग जाऊ का?
काय बोलायची गरज नाही मला. हा जा निघा. हो बिंदास निघायचं, काय संबंध नाही.
हा, मला जमत नाही तसलं, मी लय खुद्दार माणूस आहे, मला तसलं जमत नाही उन्हं बोललेलं.
हो अहो काय काय जावाय, काय प्रेम करतेत, कसे राहतेत, तुमचं निवड ही आहे राव.
अरे वा,
तुम्ही फक्त टायमाला बघतात, टाईम गेला निघून की जा तिकडं.
आता ह्यात काय सोयाबीन मी काय विकणार आहे का सगळं नेऊन?
काय सांगावं तुमचं.
अहो एक
आता पुन्हा खात आहे, बी आहे, ते आणून पेराच आहे, ट्रॅक्टर आहे, मोगळा आहे, पाळी आहे, काय लागत नाही अजून. हे सोयाबीन तर ते पेरलं जात आहे, पुढचं पीक पदार्थ नाही येत उली तुली.
आता मग मी कुठं, मी एखादा कोणतं लिखीन, लय सगळं काय लिखीन मी?
इका ना मग सगळं चिका, मला सगळं आणून द्या, हे मोगडा पाळी सगळं करून द्या,
हा जमतंय,
सगळं करून द्या मला.
सगळं करून देतो. हा आता आता पुढं म्हणू नका नाही नाही म्हणून.
हां हो खातं ते सगळं आणायचं, पुढच्या नांगरीचे पैसे,
ए तू तू आहेस, तुझ्या पुढं म्हणलेत ते. हां सगळं करतो मी. हा तुम्ही हो बा, हां तुम्ही हो बाजूला,
उन्हाळ्याच्या नांगरीचे पैसे ते जमा करायचे माझे पैसे आधी. हा मग हो बाजूला, हो बाजूला,
पप्पा ते आता घेते ना, पुन्हा तुम्हाला काहीच द्यायचं नाही, होते न पुन्हा गायब ग्राउंड फ्लोअरला का काय.
तुम्ही हो बाजूला. चला सगळं करतो मी ते सोयाबीन.
काय करू नका तुम्ही, न माझं मीच करतो बाबा. नाही नका राव, बिंदास बिंदास जा तुम्ही.
मी इथं राहू का नको राहू? हां बघा, मी एकदा गेलो वापस येत ना.
हा अजिबात येऊ नका, काय संबंध नाही, जा बिंदास जा.
ए सांग, वा रे वा, 2 दिवस झाला बघतोय मी, मी आलो तर नीट बोला ना.
काय नाही काय नाही, बिंदास जा, काय बोलायची गरज आहे,
ह्यांचं काय सोयाबीन विकायला लोक काय मी सगळं नेऊ,
अहो मग काढू लागायची ना सोयाबीन इकायची तर काढू का म्हणून लागला नाही.
माणसं लावून काढतो म्हणलं ना मी.
कायचं काढतात आणि काय.
6,500 रुपये एकरनी काढतो म्हणलं मी.
म्हणजे इथं 5,000 रुपये एकरनी चालले दुसऱ्याला आणि तुम्हाला 6,500 द्यायचं का?
अरे तर मग ते बुड्यापासून काढीत नाहीत, हे माझे माणसं व्यवस्थित काढतेत, गोळा करतेत, गंज लावतेत, सगळं करतेत.
सगळे तसेच करते तर.
सगळे तेच आहे पोझिशन, आम्हाला नका शिकू, मी त्यातच आहे, तुम्ही कोण मला उगं हे करायला.
जाऊ दे मग, तुमची इच्छाच नाही.
नाही नाही माझी नाही विचार, तुम्ही तुमचं निघा जा.
हां मला बी काय माहिती का, माझी बी इच्छाच नाही बरं इथं राहायची.
हो निघा निघा निघा.
अहो मग निघा ना.
मला बिलकुल इथं एक सेकंड बी राहायचं नाही, खलास.
बघा.
हे बघायला बांधायचे नाही काय नाही, हे असं करावं लागतेच कामं. ह्यांना काय आज झोपले जर गोरत बघ तिकडं.